रोझलॅन्ड इंटरनॅशनल स्कूलमध्ये रक्षाबंधन सण उत्साहात साजरा. नेवासा तालुक्यातील हंडीनिमगाव येथील सीबीएसई पॅटर्नच्या रोझलॅन्ड इंटरनॅशनल स्कूलमध्ये रक्षाबंधन हा सण शुक्रवार, दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सणाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांसाठी हाऊसनुसार राखी बनविण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेत रंगीबेरंगी, आकर्षक राख्या तयार केल्या. त्यानंतर विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांना राखी बांधली आणि भावांनी त्यांना भेटवस्तू देत रक्षणाचे वचन दिले. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष श्री अंबाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी संस्थेच्या डायरेक्टर सौ निकिता मॅडम, प्राचार्य श्री येवले सर, उपप्राचार्य श्री बारगळ सर, तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सर्वांनी हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. भारत हा धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरांनी समृद्ध असलेला देश असून रक्षाबंधन हा सण भावंडांच्या प्रेमाचे प्रतीक मानला जातो. बहीण भावाच्या हातावर राखी बांधून त्याच्या रक्षणाची अपेक्षा व्यक्त करते. हे नाते प्रेम, जिव्हाळा व विश्वासाचे द्योतक आहे. भाऊ बहिणीतील हे अतूट बंध रक्षाबंधनाच्या दिवशी अधिक दृढ केले जाते.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.